जय चंडभैरवी, जय चंडभैरवी. हे मुंजा, या ठिकाणी प्रकट हो. जय चंडभैरवी. हे वा, पहा, पहा, या दिशेने. हो. अरे, प्रेतात्मा. हे ताई. ए मुंजा, स्थिर हो, स्थिर हो, स्थिर हो. हा, पाहिलं? सांग, तुला अजून काय पाहायचंय? काय? नाच तुला पाहायचंय? ए मुंजा, तुझा डावा हात वर कर. उजवा पाय वर कर. बाबा, ए, या ठिकाणी नृत्य करून दाखव. हो. नक्की. आवडलं का नृत्य? अगं, काय तुझ्या इच्छा? ए, काय ते? पुन्हा? ए, पुन्हा एकदा नृत्य करून दाखव. ए वा. काय ते? स्थिर हो, स्थिर हो. काय ते?
पुन्हा एकदा पण बाबा, सगळं काय लागेल, पण हे
नको. अरे, याला बोलता पाहत आहे.
पण याच्या तोंडातून माका ऐकायचं आता काय?
म्हणजे याच्या मुखातून तुला ऐकायचं आहे.
काय माहिती असा? ओंकार नवा म्हणून ऐकायचंय.
मग पहा, ए मुंजा, या वेळी माझ्या जवळ असणाऱ्या विभूतीनं तुला मी वाचा सिद्धी देतोय.
ए माझ्या मित्र आनंद, महाराणी तुमच्या चरणाशी नतमस्तक होतोय.
आई, हा काय प्रकार म्हणा? याने मला नावानिशी हाक मारली. आई, तुला महाराणी.
माझ्या मित्र आनंद हे शब्द माझ्या मुखातून बाहेर पडले.
आश्चर्य.
मित्रा, ह्या तुझ्या मित्राला तू ओळखलं नाहीस का रे?
मित्र?
ज्याने तुला कधी मित्र न म्हणता एका बंधू समान माया दिली, तोच तोच दयानंद तुझ्या नजरेसमोर उभा आहे.
काय? दयानंद?
हा मित्रा.
पण कसा काय शक्य आहे? हे कसं शक्य आहे? माझा मित्र दयानंद? अरे, तो तर राज्यात असणार, आपलं कर्तव्य पूर्ण करत असताना, आणि तू म्हणतोयस तू दयानंद?
बरोबर आहे. या साऱ्या घटनेला काही कालावधी होऊन गेला.
म्हणजे याचा अर्थ मी नाही समजू शकलो.
मित्रा, तू ह्याचा अर्थ समजू शकला नाहीस.
नाही.
अरे, मी कधी तुला मित्रच मानला नाही, तर बंधूच्या नात्याने तुझ्याशी संवाद साधला, तुझ्याशी खेळलो, बागडलो.
अर्थातच.
आणि या दयानंदचं काय झालंय तुला ज्ञात नाही.
नाही, नाही.
पण काही चिंता करू नकोस, हे सारं तुला तुझा मित्र ज्ञात करून देईल.
म्हणजे काय ते?
मित्रा, ज्यावेळी मी राजकर्त्यांजवळ गेलो, तो कशासाठी गेलो असेल, तर माझ्या मित्राची म्हणजे या आनंदची बाजू मांडण्यासाठी मी राजकर्त्यांपर्यंत गेलो.
हा. हा. पुढं?
पण त्यावेळी राजकर्त्यांनी केला तो अन्याय, राजकर्त्यांनी केला तो आमच्या बाबतीत, म्हणजे या आनंदच्या बाबतीत केला तो अन्याय.
हा. असा कोणता?
आणि तो अन्याय कोणत्या पद्धतीने असेल, मी सांगण्याचा प्रयत्न केला. राजकर्ते, तुम्ही मदिरेच्या आहारी जाऊन या साऱ्या प्रजाजनांना चुकीचा न्याय देण्यासाठी तत्पर ठरतात.
हा.
पण राजकर्त्यांनी ऐकलं नाही. ते चुकीचं ठरवलं ते माझ्या या मित्राला. ते मला त्यावेळी सहन झालं नाही बाळ.
हा.
ते सहन झालं नाही कारणामुळं मी त्यांच्याशी द्वंद्व केलं, त्यांच्याशी युद्ध केलं. पण त्यावेळी त्यांनी काय केलं असेल, तर या तुझ्या मित्राचा घात.
नाही. काय म्हणाला?
आणि तो घात कोणत्या पद्धतीनं केला असेल ना, तो पण तुला सांगण्यासाठी हा तुझा मित्र तत्पर ठरणार आहे.
कोणत्या पद्धतीने केला रे?
त्याच वेळी मला राजकर्त्यांनी समजवण्याचा प्रयत्न केला, पण तुझी बाजू ठाम असल्या कारणानं मी त्यावेळी माघार घेतली नाही. जो ठाम राहिलो तो म्हणजे या मित्राच्या बाजूने. मेलो तरी चालेल, पण सत्याच्या बाजूने बोलणार म्हणून त्या राजकर्त्याने तुझ्या मित्राचा घात केला. तो घात कोणत्या पद्धतीने असेल तर तो समोर दिसतोय तो सुळा, त्या सुळावर चढवण्यासाठी मला तत्पर केलं. मित्रा,
कोणताही अपराध नसताना एका निरपराधाला अगदी सुळावर चढविण्यासाठी माझे बाबा तत्पर झाले. आई, काय म्हणावं तरी, नशिबानं आमच्या समवेत काय केलं पाहिलंच ना. पण हे मित्रा, खरंच रे मित्रत्वाचं नातं जपलंच रे, जपलंच.
मित्रा, कित्येक दिवस झाले तुझी आणि माझी भेट झाली नाही. यावेळी या मित्राला तुला घट्ट मिठीत घ्यावं वाटतंय.
तू बोलतोयस खरा रे, घट्ट मिठीत घ्यावंसं वाटते. पण एक सांगू का, माझं मन मित्र बनलंय. या क्षणी तुझी इच्छा मी नाही रे पूर्ण करत.
काय?
आज हतभागी.
या मित्राने, या मित्राने तुझ्यासाठी आपला घात करून घेतला. या मित्रासाठी तू इतकं करू शकणार नाही. चालेल चालेल, मी तुझी भावना समजू शकतो. पण ह्यावेळी माझं तुझ्यापर्यंत आगमन झालं, तुझं दर्शन या मित्राला झालं, पुण्य झालो, पुण्य झालो. आणि काही लोक मला
हे मुंजा, बाळ आनंद याचा घात केल्यामुळं या ठिकाणी याचा आत्मा अतृप्त होऊन फिरतोय.
हा.
पण चिंता करू नको, या तुझ्या मित्राला मुक्ती देण्यासाठी माझ्या जवळ असणाऱ्या अघोरी विद्येतनं याचा प्रेतात्मा मुक्त करतोय.
मित्रा,
आई, राजकर्त्यांना आपल्या साऱ्या सीमा ओलांडल्या, त्याला योग्य ते शासन घडलं पाहिजे. याच्यासाठी विलंब नको. राज दरबारापर्यंत जाऊ, राजकर्त्याला योग्य ते शासन देण्याची वेळ तुला माझ्या समवेत.